करोडो शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. PM किसानच्या 21व्या हप्त्याची तारीख जाहीर. शेतकरी बंधूंनो, अधिकृत Twitter हँडलवरती ही माहिती देण्यात आलेली आहे. आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती PM किसान योजनेचे 20 हप्ते हे जमा करण्यात आलेले आहे. शेतकऱ्यांना प्रतीक्षा होती ती 21व्या हप्त्याची. आता पात्र शेतकऱ्यांना 2000 रुपये फिक्स या तारखेला मिळणार आहेत. होय, PM किसान सन्मान निधीच्या अधिकृत Twitter हँडलवरती ही माहिती देण्यात आलेली आहे. PM किसान की 21वीं किस्त का हस्तांतरण दिनांक 19 नवंबर 2025. कृपया लिंक पर क्लिक करें और अभी रजिस्टर करें. pmeventmy.government.in या अधिकृत संकेतस्थळावर. होय, PM किसान योजनेचा 21वा हप्ता आता 19 नोव्हेंबर 2025 रोजी पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. त्याच्यामुळे आता PM किसान योजनेच्या 21व्या हप्त्याचा हप्ता मिळण्याचा मार्ग आता या ठिकाणी मोकळा झालेला आहे. तर तुम्हाला बेनिफिशरी स्टेटस पाहायचा आहे तर PM किसान योजनेच्या अधिकृत संकेतस्थळावर जावा आणि त्या ठिकाणी बेनिफिशरी स्टेटस पाहून घ्या. यादीत तुमचं नाव आहे का पाहून घ्या, जेणेकरून 21व्या हप्त्यापासून तुम्हाला वंचित राहावं लागणार नाही. धन्यवाद. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.